आणि उद्याच्या मराठा मोर्चामध्ये बुलढाण्याच्या वंदना निकम आणि त्यांच्या सहकारी महिला या अग्रभागी असणार आहेत. न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. बघूया.
मुंबईत उद्या मराठा समाजाचा राज्यव्यापी महामोर्चा निघतोय आणि या मोर्चाच्या अग्रभागी असतील बुलढाणा जिल्ह्यातून आलेल्या वंदनाताई निकम. बुलढाणा जिल्हा हा राजमाता जिजाऊंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळेच वंदनाताई ज्या आहेत त्या राजमाता जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये या मोर्चात सहभागी होत आहेत. सध्या कल्याणमध्ये वंदनाताई आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याशीच बातचीत करूयात. वंदनाताई, मला सांगा काय तुमची यामागची भावना आहे?
जिजाऊ हे आमच्या अस्मितेचा, जिजाऊ आमच्या अस्मिता आहेत. बुलढाणा जिल्ह्याला मराठा क्रांती मोर्चा मुंबईमध्ये अग्रस्थानी मिळाला, बहुमान मिळाला आणि या प्रसंगी जिजाऊनगरवरून जिजाऊच्या वेशामध्ये येण्याचं कारण एकच आहे की जिजाऊंना जिजाऊंची सगळ्यांना आठवण व्हावी आणि जिजाऊंनी जसं साडेचारशे वर्षापूर्वी नेतृत्व केलं होतं आणि शिवराय घडवले होते, महाराष्ट्र घडवला होता, त्याचप्रमाणे आज मराठा क्रांती मोर्चा हा जिजाऊंच्या छत्रछायेखाली आहे. या या भावनेपोटी मी जिजाऊच्या वेशभूषेत इथे येत आहे. आमच्या कुठल्याच मागणीला शासनाने मन लक्षात घेतलं नाही, आम्हाला आमच्या कुठल्याच मागणीला शासनाने न्याय दिला नाही, त्यामुळे आम्हाला परत हा मोर्चा इथे करावा लागला. आणि त्या ज्या भावना होत्या त्या भावना आमच्या मनात मागेही होत्या, पूर्वीही होत्या, आजही आहे आणि उद्यासुद्धा राहणार आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार आहे.
तर आपण पाहतोय जोपर्यंत मराठा बांधवांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहणार राहणार असल्याचं वंदनाताईंनी सांगितलंय. निनाद करमरकर, ABP MAJHA, Kalyan.